नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराई कधी बसणार आहेत, त्याचबरोबर गौराई आगमनाचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर त्याचे धार्मिक महत्त्व, गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि गौरीला तीन दिवस कोणत्या महानैवेद्यांचा मान असतो, कोणते नैवेद्य दाखवले जातात याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. गणेश उत्सवाच्या दरम्यान साजरा होणारा गौरीपूजन हा देवी पार्वतीच्या स्वागताचा, सौंदर्य आणि समृद्धीचा सण आहे. गौराई आपल्या माहेरी येतात, त्यांची श्रद्धेने पूजा केली जाते आणि तीन दिवस भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक भागानुसार गौरीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या महानैवेद्यांचा प्रसाद देखील केला जातो. महाराष्ट्रातील पारंपरिक सणांमध्ये ज्येष्ठा गौरी व्रत हा अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. गणेश उत्सवाच्या काळात साजरा होणाऱ्या या व्रतात देवी गौरीची पूजा केली जाते. देवी गौरी म्हणजे माता पार्वतीचे एक रूप असून त्या घरात सौभाग्य, धन आणि समृद्धी आणतात असे मानले जाते. तर आता आपण ज्येष्ठा गौरीचे आवाहन कधी आहे ते पाहून घेऊया. तर ज्येष्ठा गौरी आवाहन रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्या संध्याकाळी गौरी येणार आहेत. संध्याकाळी पाच वाजून पंचवीस वाजेपर्यंत आपण गौरीचे आवाहन करू शकतो. तर या दिवशी देवी गौरीची मूर्ती किंवा प्रतीक घरात आणून सन्मानाने स्वागत केले जाते. आता आपण ज्येष्ठा गौरी व्रताचा शुभ मुहूर्त पाहूया. तर गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस वाजेपर्यंत असेल. गौरीपूजन म्हणजेच दुसऱ्या दिवशी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी म्हणजे सोमवारी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. आता आपण गौरी विसर्जनाचा मुहूर्त पाहूया. तर मंगळवार दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत तुम्ही गौरीचे विसर्जन करू शकता. या काळात विधीपूर्वक देवी गौरीची पूजा, आरती आणि नैवेद्य अर्पण केले जातात. या तीन दिवसाच्या काळामध्ये देवी गौरीची विधीपूर्वक पूजा केल्यामुळे घरात सौख्य, संपन्नता आणि आरोग्य वाढते अशी श्रद्धा आहे. स्त्रियांसाठी हा व्रत खास महत्त्वाचा मानला जातो, कारण त्यातून त्यांचा वैवाहिक सुख आणि कुटुंबातील ऐक्य वृद्धिंगत होते. ज्येष्ठा गौरी व्रत नववधूंना सासरकडे पाठवणीच्या पद्धतीशी जोडलेला असून हा सण कुटुंबातील प्रेम आणि आदर यांचा साक्षात्कार असतो.
गौरीचा मुकुट घेऊन येणाऱ्या स्त्रियांचे पाय स्वच्छ करून त्यावर कुंकू किंवा सिंदूर लावले जाते. घराच्या दरवाजाजवळ पाच धान्यांचे ग्लास ठेवून त्यावर पावले टाकून देवीचे स्वागत केले जाते. शंख वाजवाने देवी गौरीचे विधिपूर्वक आगमन केले जाते. देवघरात देवगौरीची स्थापना करून तिच्या कृपेची प्रार्थना केली जाते. गणेश चतुर्थीनंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी गौरी बसवल्या जातात. हे ज्येष्ठा गौरी पूजा आणि मंगला गौरी व्रत म्हणून देखील प्रसिद्ध आहे. हे विवाहित आणि अविवाहित दोन्ही महिला करतात. विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करतात, तर अविवाहित महिला आदर्श पतीसाठी प्रार्थना करतात. हिंदू धर्मग्रंथानुसार देवी सीता भगवान रामाला प्राप्त करण्यासाठी गौरी पूजन करतात. अनुराधा नक्षत्रावर आपण ज्येष्ठा गौरीचे आगमन करत असतो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर आपल्याला गणपती गौरीचे विसर्जन करायचे असते. प्रत्येक भागानुसार गौरीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आमच्या भागामध्ये गौरीला पहिल्या दिवशी जो नैवेद्य असतो तर मेथीची भाजी आणि भाकरीचा दाखवला जातो. त्याचबरोबर चहा देखील ठेवतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गौराई जाणार आहेत, त्यांचे विसर्जन करणार आहेत, त्या दिवशी शेवयांचा जो भात असतो गोड, त्याचा नैवेद्य आमच्या भागामध्ये दाखवला जातो. त्याचबरोबर दोरे देखील घेतले जातात. सुवासिनींना बोलावून दोरे घेऊन विडे घेतले जातात, हळदी कुंकू लावले जाते. तर अशा प्रकारे तीन दिवस गौराईचे पूजन केले जाते. तर प्रत्येक भागानुसार या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, त्यांचे नैवेद्य देखील वेगळे असू शकतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराई आगमनाचा शुभ मुहूर्त कधी आहे, गौराई कधी बसवाव्या, त्याची मुहूर्त तारीख याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.